हर विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली महावैष्णव श्री ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज की, स्वानंद सुख निवासी सद्गुरु श्री जोग महाराज की, श्री सद्गुरु वामन बाबा महाराज की, सब संतन की, मलंगगड श्री मत्स्येंद्रनाथ भगवान की, राजाधिराज श्री पंढरीनाथ भगवान की, गणपती बाप्पा श्री पंढरी राया रामकृष्ण हरी.
ए बाबू ओय, व्हिडिओ काढतो, व्हिडिओ काढतो नाही.
कीर्तनासाठी प्रत्येक विद्यार्थ्यांनी मंडपात यायचं आहे.
मंगलमय वातावरणात आता कीर्तन होणार आहे. ब्राह्मण करवले गाव वसुंधैव कुटुंबकम अध्यात्मपीठ ट्रस्ट, ब्राह्मण करवले गाव, श्रीमलंगगड मच्छिंद्रनाथ गडाच्या पायथ्याशी आपण हा छान असा शिबिर चालू केला आहे. आणि या शिबिरासाठी आयोजित आपल्या कल्याणमधील किंवा कल्याण जिल्हा, ठाणे जिल्हा प्रत्येकाने या ठिकाणी यायला पाहिजे. मुलांनी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये या शिबिरासाठी आलं पाहिजे. आज जवळपास 80 नवीन मुलं या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. 80 मुलांचा सहभाग, नवीन आणि नवीन मुलांचा सहभाग या ठिकाणी झालेला आहे. आणि आता हरिपाठ झाला, आता कीर्तन होईल. 1 तास कीर्तन आणि कीर्तन आपल्या करवले गावातील मुलंच करणार आहेत. या मग 15 दिवस यांना मोबाईल नसणार. 15 दिवस फक्त आणि फक्त अभ्यास, आध्यात्मिक अभ्यास.
इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. चालू कीर्तनामधून कोणी उठू नका. तुम्हाला उठून दिला जाणार नाही. जरी तुम्ही उठले तरी या मंडपाच्या बाहेर जाऊन देणार नाही कोणी, परत बसायला लागेल. म्हणून कोणी चालू कीर्तनामध्ये उठू नका. नीट रांगेत बसा. सरका पुढे तुम्ही, पुढे सरका. हा बोल, नको राव. ही नीट टाक ना, जास्त तिकडे घे. तिकडे घे ना, इकडे येऊ दे. जास्त तिकडे नाही ना.
आता कीर्तन चालू होणार आहे. सगळ्यांनी, तुम्ही सगळे नवीन आहे ना? सगळे नवीन आहे? वा वा वा.
अरे बसू नका लगेच.
तू कुठून आला? तू कुठून आला?
त्याची जोडीला बस इकडे.
तुम्हाला ओळखलं? आपण व्हिडिओ काढला होता लास्ट टाइम, आहे ना? तू याच्यामध्ये काय बोललेला? श्लोक बोललेला ना भगवद्गीतेचा? आता बोलून दाखव एक पटकन. बोल, आपला व्हिडिओ चालू आहे. तूच बोललेला. तू नाव काय?
हार्दिक.
हार्दिक. हार्दिक, व्हिडिओ श्लोक बोल लवकर लवकर. वसुंधम काय ते, बोल लवकर, इथे व्हिडिओ चालू आहे. एक बोल ना प्लीज प्लीज प्लीज, एकच एकच, पटकन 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 बोल बोल हार्दिक.
बोल. भजे व्रजैकमण्डनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्च गुच्छ.